पोलीस स्टेशन मध्ये या, तर आम्ही डायरेक्ट म्हटलं नकार द्या, वंचितच्या कार्यकर्त्यांना भेटा, ते पोलिसांना बघून घेतील. हा लढणाऱ्यांचा पक्ष आहे. सोमनाथ सूर्यवंशी असो, हा एकमेव असा पक्ष आहे जो पोलिसांची कस्टडी घेऊ शकतो, जो पोलिसांचे कॉल रेकॉर्ड करा असं पत्रक काढू शकतो. आणि जर तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बोलवले तर वंचितच्या कार्यकर्त्याशिवाय जाऊ नका हे सांगणारा हा एकमेव पक्ष. आपल्या सर्वांना मी एवढंच सांगू इच्छितो की हा लढणाऱ्यांचा पक्ष, हा मार खाणाऱ्यांचा नाही, मारणाऱ्यांचा पक्ष. आणि तुमच्यासाठी लढणारे, तुमच्या सर्वांसाठी धावून येणारे आणि तुमच्यासाठी कायम उभे राहणारी लोक तुमच्या सर्वांसमोर आहेत. आणि आपल्याच अमरावतीमध्ये आपल्यामधलेच खापरे, आपल्यामधलेच फुटलेली लोक आणि आपल्यामध्येच काँग्रेस, बीजेपी, RSSच्या दावणीला लागलेली लोक खूप आहेत. जर ही लोक अपप्रचार करायला आली, जर ही लोक तुमची दिशाभूल करायला आली आणि जर ही लोक वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात बोलायला आली तर ह्यांना बिंदास ठोकून काढा, पुढचं आम्ही बघून घेऊ. आणि हेच बोलत असताना मला आपल्या सर्वांना एवढंच सांगायचंय की आपण लढतोय, लढत राहू. येणारी स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या हक्काची आहे आणि त्याच्याहून महत्वाचं आपल्या हातातली आहे. आपण कुठेही मागे हटू नका, कुठेही कमी पडू नका. आज जो जोश दाखवलाय, आज जी ताकद दाखवली, आज जो उत्साह दाखवलाय तो निवडणुकीपर्यंत कायम ठेवा आणि सत्तेत येण्यापासून आपल्याला आपला कोणाचाही बाप थांबवू नाही शकत, ही परिस्थिती आपल्या सर्वांसमोर आली आहे. म्हणून मी जाता जाता आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की लढणारी लोक तुमच्या समोर आहेत, त्यांना साथ हवी आहे तर फक्त आणि फक्त तुमच्या मतदानाची. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.
राष्ट्रगीत होणार आहे, जागेत उभे राहा, कोणी हलू नका, राष्ट्रगीत होणार आहे. सुरू करा, राष्ट्रगीत सुरू करा. बरे सावधान.
संविधानाचा विजय असो म्हणला शेवटी.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे daryapur ला ऐकून गेलं पाहिजे. भारतीय संविधानाचा. आभार प्रदर्शन करा.
सर्व आपल्या daryapur मध्ये विजय संकल्प महासभेला मार्गदर्शन केलं असे ते सुजातदादा आंबेडकर यांचं सुद्धा मी आभार मानतो. आणि अशा थंडीमध्ये सर्व गावागावामधून आलेल्या असणाऱ्या नागरिकांचं सुद्धा आभार मानतो. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि समता सैनिक दलाचे सैनिक यांचे सुद्धा मी आभार मानतो.